हॅलो नमस्कार. यावेळी टायमिंग रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत आणि बघू शकता होलिका दहन झालेलं आहे. कशा पद्धतीने पूजन केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. आणि परत एकदा होळीच्या शिमग्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी होळी, हॅपी शिमगा. तर होळिका दहन झालेले आणि या आणि या आगीवरती आज खोबरं आणि हरभरे भाजले जातात. तर त्या ताई तेच थोडंसं हिस्तू काढून नेत होत्या आणि बाकीच्या जे ताई आहेत ती इथंच आणून हरभरे खोबरं सगळं भाजलेलं होतं. तर दिनेश पप्पा आत्ता आलेले आहेत, म्हणजे अगोदर म्हणत होती की पूजापर्यंत येईल, पण नंतर अचानकच काम आलं, त्यांना येणं झालेलं नाही आहे. तर आम्ही होलिका म्हणजे पूजन केलं, दहन केलं तेव्हा ते घरी आलेले आहेत आणि फ्रेश होऊन आता दर्शन घेतलेलं आहे होलिका मातेचे. आणि थोडा वेळ आम्ही इथंच बसलेलो आहोत, म्हणजे छान वाटतं ना असं, म्हणजे छान झालेलं आहे वातावरण पण आणि पूजन वगैरे झालेलं आहे. तर इथंच बाहेर आम्ही बोलत बसलेलो, आतमध्ये यायचं अजिबात मन नव्हतं. सगळ्या ताई पण इथंच बसलेल्या होत्या. पण नंतर हरभरे खोबरे हे सगळं आम्ही घेऊन आलं आणि आणि भाजून घेतलं. छान वाटतं सगळ्याशी बोलत बोलत, असं खूप एन्जॉय होतो. दररोजचं कसं घरातली कामं आणि घर आपलं किचन किचन ते किचनमध्येच असतो, पण कधीतरी अशा पद्धतीने बाहेर बसणं. आता उन्हाळा चालू आहे, गरमी पण खूप होते, तर अशामध्ये थोडंसं बाहेर बसणं किंवा वरती छतवरती सगळे जमा होऊन बसणं खरंच छान वाटतं, एन्जॉय खूप होतो आणि सगळ्यांचं म्हणजे एकमेकांचे विचार थोडेसे वेगवेगळे असतात, छान वाटतं. तर इथं सगळेजण आता आम्ही हरभरे खोबरे हे सगळं भाजत बसलेलो आहोत. तर एक ते दोन तास आम्ही बाहेरच बसलेलो होतो, छान वाटत होतं. मग नंतर आणखीन मला पुरणपोळ्याही करायच्या होत्या, कारण गुरुवारचा उपवास आहे. मी सगळा स्वयंपाक केला, फक्त पुरणपोळ्या करायच्या ठेवलेल्या होत्या आणि मी होलिका पूजनाची सगळी तयारी करत होते. तर सगळं झालेलं आहे, तर पूजा वगैरे होलिका दहन झालेले आहे, हरभरे खोबरं सगळं भाजलं आम्ही. आणि आता परत मी आलेले आहे माझ्या जागेत, म्हणजे किचनमध्ये आलेले आहे आणि पुरणपोळ्या मी करून घेतल्या. आणि आता सगळ्यांना इकडे जेवायला वाढत आहे, म्हणजे बाबा, दिनेश पप्पा, दिनेश सगळ्यांचं जेवण एकत्र होतं प्रत्येक गुरुवारी. आणि तसं तर आज सणवार म्हणजे सणावारा दिवशी हे पण लवकर घरी येतात. तर इकडं पुरणपोळीची ताटली तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम पुरणपोळी, तूप, कटाची आमटी आहे, भरडा आहे, भात, चटणी. चटणी मी नंतर बनवलेली होती. तर इकडं पुरणपोळीची थाळी तयार आहे. तर या सगळेजण जेवण करायला. तर दिनेशला म्हटलं सगळं नेऊन दे, खूप थकवा आलेला आहे दिवसभर करून. तर ज्यावेळेस मला थकवा येतो ना त्यावेळेस बघू शकता दिनेश कसा करतो, म्हणजे दिनेश असं मजा करत असतो ना दिवसभर, त्यामध्ये माझा थकवा सगळा दूर होतो. दीपक पण असंच करायचा, थोडासा मला कामाचा कंटाळा आला आणि मी चिडचिड करायला लागले ना, मग हे मुलं असं करतात की मग मी सगळं विसरून जा आणि छान एन्जॉय कर, हसत राहा. मग या मुलांमुळेही माझा थकवा अर्धा दूर होतो. तर इकडे सगळी पुरणपोळीची ताटली सगळ्यांना आणून दिलेली आहे. बाबा आहे, सगळेजण बसलेले आहेत. तुम्ही म्हणते असता की ताई तुमचं दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण कुठं होतं, तर हॉलमध्ये जेवण होतं दुपारचं आणि संध्याकाळचं. मॉर्निंगचं मात्र म्हणजे सगळे एकत्र जेवण करत नाही. त्यावेळेस मी कामात असते, नंतर दिनेश पप्पा पण कधी घरी येतात कधी तिकडेच घेऊन जातात टिफिन, त्यामुळे मॉर्निंगला होत नाही. बाबांचं कधी लेट कधी लवकर असं चालतं, त्यामुळे ते एक जण हॉलमध्ये एक जण किचनमध्ये, कारण दिनेशला एक घाई गडबड असते. एक एक वेळा तर इथं किचन काउंटर बसून जेवण करतो, एक वेळा तिकडे इकडे चालू असतं त्याचं. दुपारचं जेवण एक आणि रात्रीचं एक हॉलमध्ये होत होत असतं आमचं जेवण. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि बाबा आणि दिनेश झोपलेले आहेत. म्हणजे दिनेश आणखीन अभ्यास करत बसलेला आहे, बाबा झोपलेले आहेत आणि दिनेश पप्पा टी व्ही पाहत हॉलमध्ये बसलेले आहेत. आणि मी आलेले आहे त्या किचनमध्ये. बघू शकता किचनची अवस्था यावेळेत काय झालेली आहे. म्हणजे स्वयंपाक बनला पुरणपोळीचा तेव्हा मग मी भांडे क्लीन केलेले होते, जास्त पडू दिलेले नव्हते. पण आता जेवण वगैरे झालं, सगळं मी इकडे रिकामं करून घेत आहे. म्हणजे थोडंसं पुरण राहिले, थोडंसं पीठ राहिलेलं आहे, जे मळलेलं कणिक आहे ते पण राहिलं. मी पूर्ण पोळ्या बनवलेल्या नाही आहेत, कारण जास्त बनवलं तर यावेळेत खपत नाहीत सगळ्यांना. म्हणजे सगळ्याच्या हिशोबानं मी एक एक अशी पोळी बनवलेली होती, फक्त चार पाच पोळ्याच बनलेल्या होत्या, बाकीचं तसंच ठेवलेलं आहे. तर ते सगळं काढून म्हणजे मोठ्या परातीत मी पीठ मळलेलं होतं आणि ती परात खूप स्पेस धरते किचनमध्ये, तर ते छोट्या एका भांड्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि परत पुरण पण मी काढून ठेवत आहे आणि थोडाफार भात आमटी जी आहे ते पण मी काढून इकडं कुकर वगैरे रिकामं केलेलं आहे. आणि एका कुकरमध्ये थोडासा भात जास्त आहे, म्हणजे जे मॉर्निंगचं भात होतं थोडंफार राहिलं होतं ते मी रिकामं करून घेतलेलं आहे. आणि ज्यामध्ये जास्त प्रमाणात आहे ते मी कढई तशीच ठेवणार आहे, जसं आमटीची वगैरे. तर हे सगळं अगोदर मी पसारा आवरून घेते आणि पापडं वगैरे कवरमध्ये मी बांधले, म्हणजे ते मऊ पडू नये म्हणून सगळं मी इकडं बांधून ठेवलं. परत हे होळीचे हरभरे जे आहेत ना, मी अगोदर भाजले, छान भाजलेले होते ते. म्हणजे होळीचे म्हणजे ज्या होळीच्या इस्त्यामध्ये जे हरभरे आपण भाजतो, खोबरं भाजतो, ते खाल्लं पाहिजे म्हणतात की दातं गच होतात, छान असतं, असं तसं खूप म म्हणलं जातं इकडं गावाकडे. तर ते खूप सारं मी भाजलेलं होतं. परत दिनेश म्हणत होता, मम्मी हरभरे खूप छान भाजलेत, म्हणजे एकदम असे जसं आपण मार्केटून आणतो ना, दुकानातनं भेटतात बघा, तसे हरभरे झालेले होते. मग दिनेशला म्हटलं असेच हरभरे तू पण भाज. तर ते हरभरे भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून यायला आणि त्यामध्ये सगळी इस्तू घातला आणि त्याला व्यवस्थित परतला नाही असं म म्हणजे मला असं वाटत आहे. मी न नंतर लक्ष केलेलंच नाही आहे. पूर्ण करपून त्याचा धुराळा करून घेऊन आलेला आहे. तर ते वेगळं मी बांधलं एका कवरमध्ये, आता ते कोण खाणार, पूर्ण करपून गेले. आणि एक ते दुसरे हरभरे जे मी भाजलेले होते ते एका वेगळ्या कवरमध्ये हरभरे ते बांधून ठेवलेले. म्हणजे हे असा पसारा ना खूप पसारा होतो किचनमध्ये, तिकडं थोडंसं एका ताटलीमध्ये, इकडे एका ताटलीमध्ये खूप सारं झालं होतं, ते पण मी कवरमध्ये बांधलं. आणि इकडं हे जे थोडंफार पुरण वगैरे राहिलेलं होतं ते पण मी फ्रीजमध्ये ठेवलं. म्हणजे बाकीच्या जे पुरणपोळी ते आता उद्या गरमागरम करून देणार आहे. उद्या परत रंगपंचमी म्हणजे रंग खेळायचा आहे, तर उद्याचा तरी स्वयंपाक वेगळाच असणार आहे. तर आता हे सगळं भात वगैरे मी थोडंफार जे राहिलेलं होतं कुकरमध्ये तेही काढून घेतलं. दूध पण काढायचं आहे. साय एका तांब्यामध्ये मी ठेवलेले आहे, म्हणजे साईचे ना आता दोन तांबे भरलेले आहेत, तर मला ते लोणी पण काढायचं आहे. तर बघूया उद्या तरी होणार नाही, कारण उद्या दिवसभर कामाचं जे आहे ना खूप गोंधळ होणार आहे. उद्या रंग खेळणार सगळे, मग सगळे <laughs> रंगबेरंगी होऊन येतात. मग त्यांचे कपडे वगैरे धुणं, त्यांच्या आंघोळीचे म्हणजे दोन दोन वेळा आंघोळ होणं, हे सगळं आता उद्या दिवसभर मी यामध्ये बिझी राहणार आहे. तर उद्या तरी ते काही होणार नाही, आता परवालाच होणार आहे, कारण उद्या एक्स्ट्राची कामं कुठलीच होणार नाहीत. उद्या याच कामामध्ये मी बिझी राहणार आहे. आणि स्वयंपाक पाणी ते पण थोडंसं म्हणजे आज भजी पापड मी काही केलेलं नाही, आता ते पण उद्याच होणार. तिकडं सगळ्या भांड्यातलं मी अगोदर खरकटं काढून घेतलं, धुवून घेतलेले भांडे आणि आता क्लीन करायला घेऊया. म्हणजे कितीही भांडे असो अशा पद्धतीने आपण घे अगोदर धुवून घेतलं आणि घासाय घेतलं ना खूप लवकर कमी वेळात हे घासून होतात. म्हणजे अगोदर जेवण झालं मी थोडा वेळ बसलेली होते, तितक्यात भांडे खूप हडकले, म्हणजे गरमीच्या दिवसामध्ये भांडे खूप लवकर हडकले जातात. तर थोडंसं कंटाळा आले होता दिवसभरी धावपळ करून करून, त्यामुळे मी म्हटलं आज भांडे घासायचे नाही, सकाळी घासूया. पण नाही, नंतर झोपच येत नव्हती मला. <laughs> मग परत मी भांडे घासायला आलेली होते. तर भांडे सगळे घासून झालेत. किचन काउंटी स्वच्छ मी पुसून घेते. म्हणजे असं किचन काउंट स्वच्छ करून झोपलं ना झोप पण छान लागते आणि मॉर्निंगला उठल्यानंतर एकदम छान अशी फ्रेश फ्रेश किचन बघायला भेटते. नाहीतर झोपीतनं उठला आणि ते बघाच किचन किचन भरून पसार आणि भांडे बघितलं ना खरंच मूड ऑफ होतो आणि दुसरी कामं करायचं मूड होत नाही माझं. आणि मला सवय पण झालेली आहे, मी कधीतरी झोपावं म्हटलं तरी पण मला झोप येत नाही, मी परत उठून ते भांडे क्लीन करते मगच झोपते. तर इकडं झालेलं आहे आता किचनचं सगळं काम. आता मी इकडं पाणी घेत आहे आणि दोन तीन वेळा मी पाणी पिले, म्हणजे म्हणजे गोड काही खाल्लं ना उन्हाळ्या दिवसामध्ये खूप पाणी पाजवतं, तसंच झालेलं आहे. तर फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे आजकाल फ्रीजचं पाणी मी पित नाही, कारण नरडं खरखर करणं हे ते खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. तरी पण आज ना ताणच जात नव्हती, तर थंडच पाणी घेतलेलं आहे आणि टॅबलेट पण घेतली, कारण दिवसभर धावपळ करून करून पूर्ण पायाची वाट लागलेली आहे. तर टॅबलेट घेतलं थोडंसं छान वाटणार आहे, नाहीतरी खूपच पायदुखी हे ते झालेले, दिवसभर धावपळ करतो ना त्यामुळे हे सगळं प्रॉब्लेम. तर आता सगळ्यांना गुड नाईट, भेटूया सकाळी. तर गुड मॉर्निंग. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसात तरी वाजले असेल, तितकं मी बघितलेलं नाही आहे. आणि आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे चौदा मार्च आणि आज आहे रंगपंचमी, म्हणजे आज रंग खेळायचं. काल होलिका दहन आणि आज रंग. तर सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आजच्या दिवशी सगळ्यांच्या घरामध्ये खूप छान छान रेसिपी बनतात. म्हणजे धपाटी तर हे बनते आपल्या घरी, धपाटी, परत सपक वरण त्यासोबत किंवा एखादी चटणी, हे सगळं बनवते. पण आता मी अगोदर बनवत आहे इकडं नाश्ता. तर रात्रीचा भात थोडासा राहिलेला होता, तर म्हणलं हे भात जे आहे ना, या भाताचाच एक छान असा नाश्ता बनवूया. तर इकडं रवा वगैरे वरती ठेवलेला होता, ते पण एका डब्यामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि रवा वरती मोठ्या डब्यात मी काढून ठेवलेला आहे. तर म्हणलं एका छोट्या डब्यात काढून घ्यावा, कारण काहीतरी रेसिपी बनवली तर वरती चढणं खाली उतरणं खूप तामझाम वाटत होतं, म्हणून मी एका डब्यात काढून घेतला आणि परत ते डबा वरती ठेवलेला आहे. म्हणजे मला पापडं कुरडी बनवायची आणखीन रव्याची, तर हे सण झाल्यानंतर मी सुरुवात करणार आहे, कारण तांदळाची तर मी बनवले पण रव्याची पापड आणखीन बनलेले नाही आहेत. तर असं आता मी इकडे हे रेसिपी बनवून घेते. तर इकडे मी घेतलेला आहे दोन ते तीन वाटी भात आणि यामध्ये मी अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान याची पेस्टच बनवायची आहे. तर थोडंसं पाणी टाकत आहे, म्हणजे एक वाटी मी इकडे पाणी टाकलेलं आहे. मेजरमेंट समजले असेल तुम्हाला.
तीन वाटी भात, अर्धी वाटी मी बेसन घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही आणि एक ते दीड वाटी मी पाणी टाकलेले. पाणी एकत्रच खूप सारं टाकलेलं नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून मी पेस्ट बनवून घेतलेली आहे अशा पद्धतीनं. आणि एका पातेल्यात काढून घ्या. खूपच थिक वाटत आहे तर आणखीन थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. मिक्स करून थोडा वेळ ठेवायचा आहे, म्हणजे उरलेला भात असलं तर ही रेसिपी छान बनते त्या भाताची. तर इकडं मी थोडंसं पाणी पण यामध्ये टाकलेलं आहे आणि आता टाकूया यामध्ये मसाले, म्हणजे छान फ्लेवर येण्यासाठी मी यामध्ये हिरवी मिरची आणि आलं याची पेस्ट बनवून टाकणार आहे. तर इकडे मी घेतलेलं आहे तीन चार हिरव्या मिरच्या आणि यामध्ये एक आल्याचा तुकडा टाकून पेस्ट बनवून घेऊ आणि ही पेस्ट आपल्याला या बेटरमध्ये ॲड करायची आहे. परत यासोबत मी करणार आहे पुदिन्याची चटणी आणि कोथिंबीर छान बनते ही चटणी यासोबत. तर इकडं मी हे एकदम छान अशी बारीक पेस्ट मी करून घेतलेली आहे आणि एक ते दीड चमचा ही पेस्ट या बेटरमध्ये ॲड करत आहे. परत आणखीन जिरा पावडर, थोडीशी साबूत जिरे, हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर इकडे मी घेतलेला आहे अर्धा चमचा भाजलेला जिरा पावडर आणि एक चमचा मी इकडं जिरं घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि इकडे मी चार ते पाच चमचे रवा पण यामध्ये ॲड केलेला आहे आणि छान एक वेळा मिक्स करून घेऊ आणि बेटर आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपण यामध्ये रवा पण ॲड केलेला आहे तर तो छान फुलला जाईल. एक पाच ते दहा मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे बेटर. तर इथे छान मी मिक्स करून घेतलेला आहे. आणखीन वाटत असलं तर थोडंसं पाणी ॲड करा. तर मी इकडं आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण हे बेटर मला खूपच असं थिक वाटत होतं. तर छान एक वेळा मिक्स केलं आणि झाकून ठेवून देऊया आणि जोपर्यंत की बेटर रेस्ट घेत आहे तोपर्यंत आपण पुदिन्याची चटणी बनवू. तर घरच्या पाठीमागं पुदिना लावलेला आहे, तर ताजा फ्रेश पुदिना मी घेऊन आलेली मुठभर आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता टाकूया अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, दोन तीन पाकळ्या लसूण टाकलेला आहे आणि तीन चार हिरवी मिरची तुकडे करून टाकलेले आहेत आणि थोडंसं जिरा पावडर पण मी यामध्ये ॲड केलेला आहे. आणि थोडीशी चिंच, म्हणजे लिंबू असलं तर लिंबू पिळू शकता, लिंबूचा रस टाकायचा आहे थोडंसं आपल्याला, नाहीतरी आपण बिना आंबटाची बनवू शकता. जसं लिंबू चिंच टाकण्याची काही गरज नाही, तशी पण चटणी छान बनते, पण आपल्याकडे थोडंसं आंबट आवडतं सगळ्यांना, म्हणून मी इकडं थोडीशी चिंच टाकलेली आहे, थोडंसं पाणी टाकून मी हे चटणी वाटण करून घेतलेले आहे. तर चटणी बनलेली आहे पुदिन्याची इकडं. आता हे हे जे बेटर आपण बनवले ते स्टीम करायचं आहे. तर त्यासाठी मी इकडे एक मोठ्या साईजची कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत हे बेटर जे आहे ना ते एका ताटलीमध्ये काढून घेऊया. म्हणजे तुमच्याकडे जसे म्हणजे आता ट्रे वगैरे असलं तर ट्रेमध्ये पण आपण काढू शकता. जसं आपण ढोकळा बनवतो ना तशाच पद्धतीने हे बनवायचं आहे. खूप छान बनवून तयार होतं. तर इकडं थोडंसं मी बेकिंग पावडर घातलेलं आहे यामध्ये, म्हणजे छान ते फुललं जाईल. आणि ज्या वेळेत बनवायला घ्यायचे त्याच वेळेत टाकायचं, अगोदरच टाकून ठेवलं तर त्याचं जे आहे ना सगळं निघून जातं आणि ते व्यवस्थित फुलणार नाही. तर जसं आपण टाकलं थोडा वेळ ठेवायचं आणि पटकन आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. तर छान मी मिक्स करून घेतलं आणि इकडं एक ताटलीला तेल लावलेलं आहे आणि या ताटलीमध्ये बेटर टाकून घेतलं. तोपर्यंत जे कढईत मी पाणी ठेवलेलं होतं त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी ठेवलं एक छोटं खलबत आणि त्याच्यावरती मी ही ताटली ठेवली बेटरची आणि वरती मी झाकलेले, म्हणजे पूर्णपणे कवर केलेलं आहे, कुठूनही वाफ जाऊ नये. आणि आणखीन थोडंसं बेटर राहिलेलं आहे, तर मी काय केलं, इकडं आणखीन एक कढई ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी सकाळी मी काय तामझाम करत आहे ना, म्हणजे थोडंसं नंतर माझं डोकं कामच करत नव्हतं. आणि तुम्हाला पूर्ण यूट्यूबवर जर शोधला तर अशी रेसिपी कुठंच भेटणार नाही, इतकी छान रेसिपी बनलेली होती. तर इकडं आणखीन एका कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. मग नंतर लक्षात आलं की माझ्याकडे हे इलेक्ट्रॉनिक कॅटल आहे, तर कॅटलमध्ये पण आपण ढोकळा बनवू शकतो, केक बनवू शकतो आणि ही रेसिपी पण यामध्ये परफेक्ट बनते. तर मी कॅटल इकडं लावलेलं आहे आणि यामध्ये घेतलं मी थोडंसं पाणी. पाणी उकळी येत आहे तोपर्यंत मी इकडे घेतलं हे जे प्लास्टिकचं बाऊल आलेलं आहे ना यासोबत, त्यामध्ये मी पूर्णपणे बेटर टाकून घेतलेलं आहे. अगोदर मी ताटलीत टाकलेलं होतं कारण मला कढईत हे बनवायचं होतं. आणखीन एक कढई मी ठेवलेली आहे. नंतर मला <laughs> एक कॅटलमध्येच करायचं. मग इकडं मी बाऊलमध्ये सगळं बेटर टाकून घेतलेलं आहे आणि तोपर्यंत त्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. तर स्टँड आहे, त्या स्टँडवरती मी ते ठेवलेलं आहे आणि वरती मी कवर केलेलं आहे. आणि इकडे मी कढईतलं एक वेळा बघितलं, ते आणखीन काही झालं नव्हतं, म्हणजे थोडंफार असे म्हणजे शिजलेलं आहे असं वाटलं. मग आणखी मी परत झाकून ठेवलं आणि काय झालं, पाणी जास्त झालं, पूर्ण पाणी त्या ताटलीत गेलं आणि पूर्ण या रेसिपीची वाट लागलेली आहे. आणि थोड्या वेळात लाईट पण गेली आणि त्याची कॅटलमध्ये मी ठेवलेलं होतं ना ते पण व्यवस्थित शिजलेलं नाही आहे, म्हणजे व्यवस्थित ते फुललंच नाही, म्हणजे छान असं वापरलंच नाही आहे, कारण लाईट गेली तितक्यात. मग सगळंच ठेवलं मी आणि अगोदर मी देवपूजा केली कारण खूप लेट झालेला होता मला. एकही रेसिपी व्यवस्थित झाली नाही ना, मी दुसरं काही बनवलं या नादामध्ये. मग आता ही रेसिपी तर बिघडली, आता काय करणार, ते डोकं चालत नव्हतं. मग नंतर मी काय केलं, इकडं कुकरला भात लावलेला आहे, म्हणजे यांच्यासाठी आणि देण्यासाठी तरी जेवण होईल या दोघांचं. आणि या रेसिपीचं तर बघूया आता काय करूया. म्हणजे पूर्ण मी जसं तुम्हाला म्हणलं की पूर्ण यूट्यूबवरती तुम्हाला अशी रेसिपी कुठंच भेटणार नाही, अशी मी रेसिपी <laughs> बनवलेली आहे. तर आता डोकं चालत नव्हतं, मी काय केलं, मग नंतर ते बॅटर जे आहे ना सगळं मी काढलं, दोन्ही बिघडलेले होते, कॅटलमध्ये ठेवलं, लाईट गेली त्यामुळे ते पण झालेलं नाही. आणि इकडे जे मी कढई ठेवलं तितकं ते पूर्ण पाणी मी कवर केलं होतं पूर्ण, ते पूर्ण पाणी वरती त्या ताटलीत गेलेलं आहे, मग ते व्यवस्थित वापरलंच नाही, मग ते पूर्णच रेसिपीच बिघडली. मग नंतर मी काय केलं, ते सगळं काढून उचलून ठेवलं, कारण थोडा वेळ डोकं चालत नव्हतं की मी हे काय करायला गेले आणि काय झालं. म्हणजे खूप छान रेसिपी बनते पण माझ्याकडनं काय चूक झाली ती पूर्णच बिघडली, वेगळंच झालं ते. मग नंतर डोकं चालत नव्हतं की काय केलं मी, एकतर लेट खूप झाला ते सगळं तामझाम करण्यामध्ये आणि दुसरं पण मी काही नाही बनवलं आणि यांना आता काय देणार. मग मग गडबडीकडे भात लावला, मग अगोदर मी देवपूजा करून घेतली आणि निवांत बसून चहा पिला मी. म्हणजे चहा पिल्यानंतर परत मला जे आहे ना फुल एनर्जीसोबत मी काम करते, नाही तर थोडा वेळ काही सुचत नव्हतं की काय करायचं. म्हणजे कधी कधी असं होतं ना, आपण एक करायला जातो आणि ते दुसरंच होतं. आता त्याचं मी काय करेन ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा, कारण ही रेसिपी अशी मी बिघडली ना नंतर माझं मनही लागेना आणि ते टाकून द्यायचं मन नाही, कारण खूप मेहनत मी त्याला घेतलेली होती. तर त्या रेसिपीचं मी काय केलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.